नमस्कार मित्रांनो, वनरक्षक भरतीचं अजून एक विभागाचं फायनल कट ऑफ लिस्ट जाहीर झालेलं आहे. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो, नाशिक, तर नाशिक या ठिकाणचं फायनल कट ऑफ लिस्ट जाहीर झालेलं आहे. विशेष म्हणजे मित्रांनो, इथं फक्त नव्वद मार्कावर सिलेक्शन झालेलं आहे. तर संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसलाही पी डी एफ फाईल वेबसाईटवर अवेलेबल आहे. तर आज नऊ तारीख आहे मित्रांनो. तर इथं त्यांनी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की एकशे वीस मार्कांची लेखी परीक्षा होती, ऐंशी मार्कांचं मैदान चाचणी, एकत्रित बेरीज करून तर फायनल कट ऑफ लिस्ट जाहीर करण्यात आलेलं आहे. तर तर सर्वात अगोदर तुम्ही टॉपर बघू शकता मित्रांनो, एकशे बासष्ट मार्कचा उमेदवार आहे टॉपर, तर गोपाल या उमेदवाराचं नाव आहे. तर हे सिलेक्शन लिस्टमध्ये त्यांनी कसं दिलेलं आहे बघा, फर्स्ट तुमचं नाव, तुमचं date of birth, male female, तसेच तुम्हाला रायटिंग एक्झामला कुठल्या कास्टचे आहे तुम्ही आणि रायटिंग एक्झामला किती मार्क मिळालेले आहे, एकशे वीस मार्कपैकी तुम्हाला किती मार्क मिळालेले ते त्यांनी दिलेले आहे. सेकंड कॉलममध्ये मैदान चाचणीचे मार्क आणि इथं टोटल मार्क आणि एकदम एंडला सिलेक्शन कॅटेगरी, अशाप्रमाणे त्यांनी डिटेल इथं दिलेलं आहे. आणि नव्वद मार्कावर सिलेक्शन झालेलं मी तुम्हाला थंबनेलवर पण दिलेलं आहे माहिती आणि व्हिडिओच्या स्टार्टिंगला पण सांगितलेलं आहे. तर एक्स सर्व्हिसमॅन, तर दोन असे एक्स सर्व्हिसमॅन आहेत. एक्स सर्व्हिसमॅन म्हणजे माजी सैनिक मित्रांनो, माजी सैनिकला आरक्षण असतो, तर त्यानुसार इथं फक्त नव्वद मार्कावर सिलेक्शन झालेलं आहे. आता माजी सैनिक म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, त्यांनी तिथं मेहनत केलेली आहे, त्याचंच फळ इकडं त्यांना मिळालेलं आहे मित्रांनो. तर बाकीचं वेटिंग लिस्ट पण त्यांनी जाहीर केलेलं आहे. वेटिंग लिस्ट पण तेवढंच महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण का सिलेक्शन झाल्यानंतर अजून एक इव्हेंट असतो, तो इव्हेंट मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आणि अजून एक सिलेक्शन लिस्टच आहे मित्रांनो, हे पण हे सिलेक्शन लिस्ट बघून घ्या. इथं पण तुमचं नाव असेल तर तुमचं सिलेक्शन झालेलं आहे आणि तुम्हाला पर्सनली मेसेज येतो की अजून एक इव्हेंट असणार आहे सिलेक्शन झाल्यानंतर, पंचवीस किलोमीटरचं असणार आहे. ते पूर्ण डिटेल मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे मित्रांनो. तसेच अजून एक कास्ट आहे एस बी सी, हे तर वेटिंग लिस्ट आहे, वेटिंग लिस्ट पण महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर या उमेदवारांना पण पंचवीस किलोमीटरचा इव्हेंट देणे गरजेचं असते. ओके, तर एस बी सी अजून एक कास्ट आहे, हां एस बी सी अजून एक कास्ट आहे बघा मित्रांनो, एकशे शेहेचाळीसचा कट ऑफ लागलेला आहे, एकच जागा असल्यामुळे तर एकच उमेदवारांची निवड. तर वेटिंग लिस्ट तुम्ही बघू शकता दोन उमेदवार आहेत मित्रांनो. तसेच ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे तसेच वेटिंग लिस्ट आहे त्यांना अजून एक इव्हेंट असणार आहे मित्रांनो, ते कंपल्सरी असते सर्वांना, वेटिंग आणि वेटिंग उमेदवारांना पण असते मित्रांनो, आणि सिलेक्शनना तर संबंधच नाही, त्यांना तर द्यावीच लागणार आहे. तर पंचवीस किलोमीटरचा इव्हेंट असतो, तर त्याची संपूर्ण डिटेल मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ मी आत्ता अपलोड करत आहे मित्रांनो, एक तासाभरात तो पण व्हिडिओ अपलोड होऊन जाईल. तर त्यासाठी तुम्ही तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. पोलीस भरतीचं पण अपडेट डेली काही ना काही येतच आहे, सर्व काय अपडेट मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. ओके, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक छान आणि एक जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो. तर केवळ हे साधे बुक नाही तर एक स्मार्ट बुक आहे. सिद्धेश्वर आडबे सरांचा हा पुस्तक आहे मित्रांनो, चाळीस हजार प्लस जम्बो पुस्तक.
पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक उपयुक्त ठरणारं पुस्तक आहे. आता काही उमेदवार म्हणतात की या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय, तर मित्रांनो मागील सात वर्षापासून सलग या पुस्तकातून सत्तर टक्केपेक्षा जास्त या पुस्तकामध्ये जसे प्रश्न आहेत त्याच्या आधारित किंवा तसेच प्रश्न परीक्षेला आलेले आहेत मित्रांनो. तर अजून काय पाहिजे? तर सिद्धेश्वर हाडबे सरांचा हा पुस्तक आहे मित्रांनो, प्रत्येक भरतीला उपयुक्त ठरत आहे. तसेच चारशे प्लस टॉपिक वाईज व्हिडिओज आहेत, तसेच दोनशे टॉपिक वाईज टेस्ट आहेत आणि शंभर सराव टेस्ट आहेत मित्रांनो, ते अगदी मोफत. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक उपलब्ध आहे. तर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे पुस्तक असणे अत्यंत गरजेचं.